आपल्या भारतीय धर्मात विवाहित महिलांच्या शृंगाराला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात लग्नानंतर असे काही शृंगार सांगितले आहेत ज्यांच्यामुळे स्त्रिया विवाहित असल्याचा पुरावा तर मिळतोच, पण त्याला धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वही जोडले जाते. हातात Bangdya, सोबत कपाळी लाल कुंकू, पायात पैंजण, जोडवी आणि मंगळसूत्र घालणे हे विवाहित स्त्रियांचे महत्त्वाचे शृंगार आहेत. हातात Bangdya घालण्याची परंपरा वैदिक काळापासून सुरू आहे. त्याचा पुरावा हिंदू देवींच्या मूर्तींमध्ये Bangdya परिधान केलेल्या चित्रातून मिळतो. पण तुम्हाला माहीत आहे का की हातामध्ये हिरव्या Bangdya घालणे हे केवळ शृंगाराशी संबंधित नाही, तर त्याबद्दल धार्मिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनेक महत्त्व सांगण्यात आले आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून असे म्हणतात की हातामध्ये हिरव्या Bangdya घातल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढते आणि विज्ञानाने त्याच्याशी संबंधित महत्त्वाच्या बाबी सांगितल्या आहेत. मंडळी, भारतात लग्नात अनेक प्रथा आहेत, मग तो प्रदेश कोणताही असो, परंपरा प्रत्येक वीस किलोमीटरवर बदलत असतात. त्यांचे पालन करण्याचे महत्त्व कायम आहे. भारतात विवाह हा सणापेक्षा कमी मानला जात नाही. मराठी विवाह सोहळ्यातील सर्व प्रथा अतिशय अनोख्या असतात. उदाहरणार्थ, मराठी लग्नांमध्ये वधूने Bangdya घालायच्या असतात, तर बहुतेक ठिकाणी लाल Bangdya घालण्याची प्रथा आहे. देशभरात बहुतेक ठिकाणी लाल Bangdya घालण्याची प्रथा आहे, पण महाराष्ट्रात वधूच्या Bangdya अगदी वेगळ्या आहेत. मराठी नववधू त्यांच्या लग्नाच्या दिवशी त्यांच्या हातात सोन्याच्या Bangdya घालून हिरव्या काचेच्या Bangdya घातल्या जातात आणि हे सुनिश्चित केले जाते की हिरव्या Bangdya विषम संकेत आहेत तर सोन्याच्या Bangdya समसंकेत आहेत. महाराष्ट्रात वधूने परिधान केलेल्या Bangdya हिरव्या म्हणून ओळखल्या जातात, ज्याचे भाषांतर हिरव्या रंगात होते. किंबहुना महाराष्ट्रातील सर्व देवी देवतांच्या मंदिरांमध्येही देवीच्या मूर्तींना हिरव्या रंगाने सजवण्यात आले आहे. हिरवी बिंदी, हिरव्या Bangdya, हिरवी साडी अशा सर्व हिरवळीच्या वस्तूंचा वापर केला जातो आणि देवीचे आसन सुद्धा हिरवे असते. मराठी संस्कृतीच्या मान्यतेनुसार हिरवा रंग अतिशय शुभ मानला जातो. लग्नाच्या दिवशी वधूने हिरव्या Bangdya परिधान केल्याचा अर्थ असा होतो की तिच्या विवाहित जीवनाची सुरुवात सर्जनशील, सकारात्मक, गोड, प्रेमळ आणि समृद्ध होईल. यामुळे तिच्या नवीन घरातील नातेसंबंध फुलतील आणि भरभराट होईल याचीही खात्री होते. तसेच सोन्याच्या बांगड्यांना पाटल्या असे म्हणतात आणि ते वधूच्या सासरच्या लोकांकडून दिले जाते, जे दाखवते की मराठी वैवाहिक परंपरेनुसार वधूला तिच्या सासरच्या लोकांकडून खूप आदर आणि प्रेम आहे. मंडळी, महाराष्ट्रीयन लग्नातील दागिन्यांची फॅशन ही हिरव्या बांगड्यांशिवाय पूर्ण होत नाही. नवरीच्या हातात भरभरून हिरव्या Bangdya घातल्या जातात आणि Bangdya घालण्याची परंपरागत रीतही आहे. नवरीच्या हातातील या बांगड्यांना हिरवा Chuda असंही म्हटलं जातं. याबाबत सांगितले जाते की देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हिरवा रंग मानला जातो आणि यामुळेच Navari आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते.
देवीच्या गाभाऱ्यामध्ये हिरवी साडी, हिरव्या रंगाच्या Bangdya परिधान केल्या जातात. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. वैवाहिक आयुष्य रचनात्मक, सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होते असाही समज आहे. नवरीचा हात हिरव्या बांगड्यांनी भरलेला असतो आणि काळ्या रंगलेल्या मेहंदीसह हा रंग अत्यंत उठावदार दिसतो. मात्र सोन्याच्या बांगड्यांसह सहसा या हिरव्या Bangdya घातल्या जातात. सोन्याच्या Bangdya सम अंकामध्ये तर काचेच्या हिरव्या Bangdya या विषम अंकामध्ये घालण्याची प्रथा आहे. याशिवाय श्रावण महिन्यात हिरव्या Bangdya घालण्याला फार महत्त्व असतं. तेव्हा हिरव्या Bangdya घालण्यामागचं नेमकं कारण काय? श्रावण महिन्यात हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व असून हिंदू धर्मानुसार या दिवसात हिरव्या रंगाची वस्तू जवळ ठेवणे किंवा घालणे शुभ मानले जाते. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेला आहे. असं म्हणतात की या काळात हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू जवळ ठेवल्यास बुध ग्रह प्रसन्न होतो. श्रावण हे हिरवगार निसर्गाचं प्रतीक असल्याने श्रावणात हिरव्या Bangdya घालण्याला विशेष महत्त्व असतं. हिरव्या रंगाच्या Bangdya घातल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, तसंच काचेच्या बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मकता दूर होते असं म्हणतात. स्त्रिया लग्नानंतर त्यांच्या हातात हिरव्या रंगाच्या Bangdya त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी वाढ होते म्हणून घालतात, म्हणजेच त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र मानतं. आणि म्हणून विवाहानंतर स्त्रियांनी हातामध्ये हिरव्या रंगाच्या Bangdya घालणं आवश्यक असतं. तसेच हिरव्या रंगाची साडी सुद्धा नेसायला हवी. केवळ पतीचं आयुष्य वाढतं इतकंच नव्हे तर पतीचं आणि त्यांच्या सासरचं नशीब सुद्धा उजळतं. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्यासाठी जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद निसर्ग देवतेकडून आपणास मिळत असतो. हिरव्या रंगाचा आणि निसर्गाचा एक जवळचा संबंध आहे आणि आपण जेव्हा हिरव्या रंगाच्या Bangdya हातामध्ये घालतो, हिरव्या रंगाची साडी नेसता, तेव्हा आपलं आणि निसर्गाचं एक नातं जोडलं जातं आणि म्हणूनच निसर्गाकडून आपला पती सुरक्षित राहावा आणि आपलं सौभाग्य सुरक्षित राहावं अशा प्रकारचा आशीर्वाद मिळत असतो. ज्या लोकांना करिअरमध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या Bangdya अवश्य घालाव्यात. याचं कारण असं आहे की हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे. करिअर आणि उद्योगधंद्यामध्ये जर यश मिळवायचे असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बुधाचा संबंध या व्यापार आणि करिअर संबंधी येतो आणि म्हणूनच जर तुम्हाला बुध ग्रहाला प्रसन्न करायचं असेल तर स्त्रियांनी हिरव्या रंगाची साडी आणि बांगडी घातली पाहिजे. अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही हिरव्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाच्या Bangdya घालता त्यावेळी भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतात. शिवशंकरांचं आणि निसर्गाचं एक जवळचं नातं आहे, म्हणूनच विशेष करून श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या Bangdya आणि हिरव्या रंगाची साडी परिधान केली तर अशा स्त्रियांवर भगवान शिवशंकरांची कृपा बरसते. आपल्या मनातील सर्व इच्छा त्यावेळी पूर्ण होऊ शकतात.
केवळ भगवान शिवशंकरांचीच नव्हे तर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपा आपल्यावर राहते. जर आपल्या वैवाहिक जीवनात काही अडीअडचणी असतील, पती पत्नीमध्ये सौख्य नसेल, वारंवार वादविवाद होत असतील तर अशा वेळी आपण आपल्या घराचा जो आग्नेय कोपरा आहे, आग्नेय म्हणजे पूर्व आणि दक्षिण दिशामधील जी मधली बाजू आहे तो कोपरा आपण हिरव्या रंगाने रंगवला तर वैवाहिक जीवनामध्ये सौख्य निर्माण होतं, पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं. यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. तर मंडळी, Hirvya Bangdya का घालाव्या, हिरवी साडी का नेसावी याविषयी माहिती आज तुम्हाला नक्कीच समजली असेल. आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडल्यास तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.